आज आपल्या अहिल्यानगरमध्ये मागच्या सोमवारीच महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह पत्रक टाकण्याचा पराक्रम एक जिहादी आधी फरीद खान या नावाच्या व्यक्तीनं करण्याचं काम केलं त्याला पोलिसांनी मंगळवारच्या दिवशी देखील केली आणि या संपूर्ण घटनेचा निषेध म्हणून आज आपल्याकडं शिवशक्ती भीमशक्ती हा एकत्रित मोर्चा या ठिकाणी आज आयोजित करण्यात आला त्याकरता मंचावरती उपस्थित असणारे सन्मान्य पडळकर साहेब सागर भाऊ त्याचप्रमाणे ज्यांनी मगाशी आपलं मनोगत व्यक्त केलं असे निकाळजे साहेब व मंचावरचे सर्व अतिथीगण सकाळपासून आपण सर्वजण पायी मोर्चा केला आहे बरंच मोठं अंतर आपण सर्वच लोकांनी आता पायी इथपर्यंत आपण आलेलो आहोत आणि आता सगळेजण बरेच लोक उन्हात आहेत काही लोक सावली पाहून थांबलेत आणि काही लोक जर काही जर झालं तर वर तयारी सुद्धा थांबलेले आहेत सगळे तयारीत आहेत आता सगळ्यांचं ठरलेले त्याला तयारीत राहायचं अरे आपण पाहतो की या या नगर मध्ये आपण पाहतो की नवरात्र उत्सवाच्या कालखंडामध्ये आपण पाहिलं की जाणीवपूर्वक सण उत्सव आला की काहीतरी घुसपाट काढायचं काहीतरी वेगवेगळे फलक महाराष्ट्राभर देशभर लागले म्हणून सांगितलं आपल्याला इथं पाहायला मिळालं हरकत नाही तुमच्या देवाचं नाव असल तुमचं काय नाव टाकत असाल तुम्ही हरकत नाही पण त्याच्या खाली जो काय मजकूर होता हा अत्यंत आव्हान देणारा होता आणि या आव्हानाच्या माध्यमातून कुठतरी समाजामध्ये ते निर्माण झाला पाहिजे असा एक प्रयत्न त्याच्यातनं काही करण्याचा प्रयत्न नवरात्र उत्सवाच्या कालखंडामध्ये झाला आपण सर्वांनी लोकशाही मार्गाने प्रशासन मग ते पोलीस असो महानगरपालिका असो त्यांना आपण सांगण्याचं काम केलं पण त्यांची सुद्धा हिंमत झाली नाही ते बोर्ड काढायची आणि आजही आपण जर पाहिलं तर ते बोर्ड फक्त आक्षेपारे जे खायचं लिहिलंय तेवढं फक्त काळ्या चिकनपट्ट्या लावून ते झाकून टाकलं पण ते आजही बोर्ड ते, ते आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी पाहायला मिळतं म्हणून या माध्यमातून त्या दिवशी काहीतरी घटना घडल्यानंतर जे काही ज्या व्यक्तीने खाली जमिनीवरती लिहिलेलं ना होतं नाव त्या व्यक्तीला पंधरा वीस मिनिटांमध्ये पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर जर संशयित जो आहे तो ताब्यात असल्यानंतर रस्ता रोको करण्याचं काही कारणच नाही पण तरी देखील रस्ता रोको केला जसं त्याला वाटलं की आता तिचं गोवंश टाकलेलं होतं गोवंशी हत्या केली गोमास टाकण्यात आलं मग आपण केलं त्यांना वाटलं आपणही करू पण आपली मागणी काय होती की आरोपी धरलेला नाही आरोपी सापडला पाहिजे पोलीस प्रशासनाने महानगरपालिकेकडे रिपोर्ट दिला ते कत्तलखाने पाडायचा ते ठरून दिलं त्यांनी कुठले अनधिकृत आहेत त्याचा रिपोर्ट दिला ते कत्तलखाने कत्तल पाडण्यात यावे अशी आपली मागणी होती मनापासून अभिनंदन देखील मग त्यांना वाटलं की आता हे लोक बैठे आपण बी बैठे घेईल अरे पण वीस मिनिटात ताब्यात घेतला मग आता तुम्हाला काय पाहिजे शर्या कायदा सरतंसे जुदा लगेच देश हे संविधानाला मानणार आहे स संशय आहे खरं कुठं त्यांनी केलंय का नाही उन्हे बुनी केलंय ते भाव लागल ते कोर्ट चालल केस चालल न्याय व्यवस्था आहे न्यायपालिका आहे ते ठरवतील ना त्याला काय करायचं का म्हणजे यांचं लगेच म्हणणं असतं शिर्या कायद्याप्रमाणे काय जुदा अरे हा भारत देश आहे या देशात असं चालत नाही अरे मग तिथ ही सगळी मागणी करत असताना न ऐकल्यामुळं आपण पाहिलं की पोलिसांनी एकदा दोनदा तीन वेळा चार वेळा दहा वेळा विनंती केली पण ते ऐकत नाही म्हटल्यानंतर त्यांनी पोलिसांना अरे का विकत पोलिस प्रेमरी बोलायचे आणि पोलिसांचं काम असतं पहिली प्रेमाने बोलायचं त्यांना वाटलं हे पोलिस आपल्याला जमावा बघून घाबरले कारण जमाव होता थोडा त्याला वाटले घाबरले पण ज्या वेळेला पोलीस प्रशासनाच्या काकीवरती पर्यंत तो हात पोचला तर पोलिसांनी ताबडतोब तिथं पोलिसांनी त्या लोकांची लायकी दाखवण्याचं जा काम जागा दाखवण्याचं जा काम केलं आणि आपण सगळ्यांनी ते व्हिडिओ सोशल मीडियातून पाहिले आता तेंचे तेंचे ते व्हिडिओ फार थोडे आलेले आपल्यापर्यंत त्याच्यापेक्षाही भयानक रात्रीचे परत भायनक आहेत फार रात्रीचे जे व्हिडिओ आहेत आता ते काही पोलीस बाहेर दाखवू शकत नाही त्यांच्या त्यांच्या मोबाईलमध्ये आहे ते आपल्यापर्यंत काही आले नाही आम्हालाही दाखवले नाही पण ते आपल्यातले काही लोक गेले ते पाहून आले आणि पाहून आल्यावर त्यांनी सांगितलं की असं असं झालं आणि तुम्हाला सांगतो अंधारात त्यांना कपडे काढून धोपडलं <laughs> पोलिसांनी आणि मग आपल्याला कपडे ते काढले मॅनेज सगळे अरे दुसरा एक बी भारतीय नागरिक पकडलेला नव्हता एक पण आपला भारतीय नागरिक पकडलेला आपण पाहतो कि सागर यांनी सांगितलं हे निवडणुकीचं व्यासपीठ नाही नाहीये पण शेवटी सगळं राजकारणापासून अडत कुठून बी फिरून नेलं कुठलाही क्षेत्र असून जाऊन तिथं थांबतच मताच्या राजकारणासाठी आपण पाहतो की काही काही वेळेला बऱ्याच लोकांच्या अडचणी होतात आणि या अडचणी होत असताना आपण पाहतो की माझ्यासारखाच एक काम करणारा माणूस पश्चिम बंगाल सारख्या बिहारपूर मतदारसंघामधलं एक फार मोठं उदाहरण आहे त्याला आपण डेमोग्राफिकल जिहाद म्हणू शकतो रंजन चौधरी म्हणून त्यांचं नाव आहे पंचवीस वर्ष त्या माणसांनी तिथं तुमच्या सारख्या लोकांनी ज्यावेळेस त्याला काम केलं तर तिथल्या जनतेने त्याला भरभरून मतदान करण्याचं काम केलं मग त्यांनी रस्ता असेल पाणी असेल वीज असेल चांगलं भारतीय नागरिक घडावेत म्हणून चांगलं दर्जा शिक्षण असेल या सगळ्या सुखसुविधा पुरवण्याचं काम केलं आणि मग हळूहळू तो लोकसभेमध्ये होता म्हणजे खासदार होती ती व्यक्ती ती काय आपला काही संबंध नाहीये म्हणजे काय ते काय आपल्या पक्षाचा नाही कुठल्या कोणाच्या व्यासपीठावरच काय नाते होत्यातलं नाही कोणाचं काही नाही पण त्या व्यक्ती एक काँग्रेस विचारधाराचा मनुष्य होता आणि तिथं तो त्या व्यक्तीने प्रचंड काम केलं पण हळूहळू समोरच्या लोकांची संख्या वाढत गेली आणि वाढल्यानंतर अचानक तुम्हाला सांगतो त्या लोकांना वाटलं की आता आपल्याला जर इथं सगळं काम झालंय पण आपल्याला आता आपला माणूस पाहिजे आणि आपला माणूस म्हणजे कोणता कोणता पाहिजे हा कोणता हा आणि मग तुम्हाला सांगतो ते माणूस पाहिजे म्हटल्यानंतर अचानक तिथं एक भारतीय संघातला एक माजी कर्णधार तिथं क्रिकेटर तिथं आणला पठाण नावाचा आणि ह्या माणसाने ज्याने अहोरात्र काम केलं चोवीस तास काम केलं रस्ते पाणी वीज आय टी आय कॉलेज पॉलिटेक्निक कॉलेज चांगलं उच्च शिक्षण देण्याचं काम केलं त्याला मत पडले अधीर रंजन चौधरीला चार लाख एकोणचाळीस हजार आणि पठाणला पडले पाच लाख चोवीस हजार त्या चौधरी साहेबांना तुम्हाला सांगतो यांनी घरी पाठवून दिलं आणि हे चौधरी साहेबांना वाटलं की आपलं प्रचंड काम आहे आणि या कामाच्या माध्यमातून आपल्याला ही लोक कदापि आपली साथ सोडू शकत नाही आणि विचारधारा तीच होती कुठली काँग्रेसची विचारधारा ती काही कुठल्याही प्रकारे कुणी काही वेगळं ते काही करत नाहीत वेगळं काही बोलत नाहीत सर्व समावेशक म्हणून त्यांनी चांगल्या प्रकारे काम केलं पण शेवटी काय झालं जेव्हा धर्माचा विषय आला तर त्यांनी काय निवडलं काम निवडलं का त्यांनी काय निवडलं त्यांनी आपला माणूस निवडला आपल्या धर्माचा माणूस निवडला म्हणजे ही परिस्थिती आपल्याला इथं ही पश्चिम बंगालमध्ये पाहायला मिळते त्याला आपण काय म्हणतो डेमोग्राफिकल जिहाद आपल्या महाराष्ट्रामधलं उदाहरण सांगायचं सा म्हटलं तर मालेगाव देखील एक फार मोठं उदाहरण आहे तिथं सुद्धा अशीच परिस्थिती आहे की पूर्वी तिथं काँग्रेसचे लोक तिथं निवडून येत होते पण ज्या वेळेला हळूहळू ती संख्या वाढत गेली मतदार वाढत गेला तर तिथं आता कुठला आहे आमदार आहे कुठल्या पक्षाचा आमदार आहे एमआयमचा आमदार आहे आणि हीच एम आय एमची बोकड ही आपल्या आजल्या नगरमध्ये त्या दिवशी आली एक हैदराबादून मोठे बोकुड आलं खुराड झालेलं बोकुड आलं आणि एक इकडे एक छत्रपती संभाजीनगरचं एक बोकुड आलं ते बोकड आता ते मला आवाज काढता येत नाही आणि मी काय प्रयत्न केला नाही त्या बोकड्याचा आवाज काढायचा ते आलं नाही ते सगळेच खच्ची केले असते ते बोकड आलं आणि ते काहीतरी बडबड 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 करत त्याला वाटतं आपण बोललच पाहिजे नाही बोललं तर आपल्यालाही लोक विचारायचे नाही आता त्यांची भाषा बदलली पूर्वी सांगायचे ते पूर्वी भाषणात पंधरा मिनिट पोलीस हटाव हो, फिर देखेंगे अरे पंधरा मिनिट कशा तू पाचच मिनिट आम्ही सांग पंधरा मिनिट काय लागते पंधरा मिनिट बी लागत नाही तू पाचच मिनिट सांग आम्ही काय भारतीय नागरिक का आहोत आम्ही काय मानतो संविधान मानतो आम्ही संविधान मानणारे लोक आहोत त्याच्यामुळं तुम्ही आमची काय परीक्षा पाहायचं काम करत जाऊ नका तिथं आले त्या फरीत काता निषेध केला का, का? मग मला सांगा कुठल्या अधिकाऱ्यांना ते सांगतात तिथे बसतात तिथे येतात आणि आपण लोक त्यांना काहीच बोलत नाही एवढी मोठी घटना आज इथं महामानव विश्वरथ डॉक्टर आंबेडकरांचा पूर्ण कृती एक मोठं स्मारक आपण निर्माण केलं कशा करता केलं आज एवढा मोठा राष्ट्रीय महामार्ग आहे तिथन लोक येतात जातात दक्षिण भारतापर्यंत लोक जातात दक्षिण भारतात ना इकडे उत्तर भारतात लोक जातात लोकांना कळलं पाहिजे की हे अहिल्यानगर शहर आहे अहिल्यानगर जिल्हा आहे जिल्ह्यामधून जात असताना हा विचारधारा ही अहिल्या देवींला मानतात छत्रपती शिवाजी महाराजांना मानतात आणि ही महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान या संविधानाच्या वाटचावर चालणारा हा जिल्हा आहे म्हणून तो बाबासाहेबांचा एक स्मारक त्या ठिकाणी आपण निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि ते, ते ताट मानानं आज ते स्मारक आपल्याला पाहायला मिळतं पण तिथं तो फरीद खान येतो कुठून येतो तर आपल्या आजूबाजूच्या परिसरातून येतो पोलिसांना आम्ही विचारलं तर रेकॉर्डवर नाही पण पोलिसांना विचारलं काय घटना करा मी पोलिसांनी सांगितलं की काही दिवसांपूर्वी त्याचं एक बौद्ध बांधवाबरोबर बाचाबाची झाली आणि मध्ये बौद्ध बांधवाने त्याला सांगितलं की बाबा तुम्ही लोक आता जरा थोडं नीट राहत तुमचे दिवस मान खराब आहे त्यांचं वैयक्तिक भांडण चालू चालू आणि मग त्याचा राग म्हणून त्याला वाटलं कुठंतरी आपण असे जर पत्रक फिरकवले तर याच्यामध्ये कुठतरी दोन समाजामध्ये ते निर्माण होईल आणि त्याच्यातनं आपल्याला त्याला सांगता येईल परत कसं काय तुमची जिरली का नाही पण जिरली कोणाची या बोकड्यांची जिरली कारण ते लगेच दुसऱ्या दिवशी चोवीस तास पण उलटलेला आहे पोलिसांनी त्याला धरून आणला त्याने तोंड मांडलेलं होतं त्याने उड्डाण पुरावर गेला गाडीचे नंबर काढले पण ही पोलीस अहिल्यानगर नगर पोलिस त्याने त्याला धरून आणला आणि त्यालाही त्यांनी कपडे काढून त्याला जेव्हा त्याला समाचार घेतला पोलिसांना तेव्हा कळले डॉबर मॅनचे त्यावेळेस हे कळालं पोलिसांना त्यावेळेस हे कळालं मग उरिनल धरलाय बाबा हे आपल्या लक्षात आलं पाहिजे हे जे लोक असतात ते आपल्यात कुठेतरी त्या मूर्तीत आपण पाहिलं त्यांचा प्रयत्न काय होता जय भीम जय भीम काय संबंध आहे हा महाराष्ट्र आदेश छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव विश्वरधन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विचारायला मानणारा देश हे लोक मानतच नाहीत आपण पाहिलं असेल स्क्रीनवर पाहिलं का नाही तुम्ही चालू आहे ना ते कसं ठेसते दगाडाने ठेसतात काय ठेकते अशोक स्तंभात काय व्हिडिओ काय बनवलेला व्हिडिओ थोडी आहे बनवलेला थोडी व्हिडिओ आहे अशोक स्तंभ ठेसतात म्हणजे अशोक स्तंभ म्हणजे काय सम्राट अशोक यांनी ते तो। तो एक अशोक स्तंभ निर्माण केलेला होता म्हणून आपण अशोक स्तंभ म्हणतो आणि तो भारताला समर्पित केलेला आहे आणि म्हणून आपल्या संविधानावरचा जो एक मोठा एम्ब्लेम म्हणून आपण म्हणतो अशोक स्तंभ तो आपल्या विचारधारा आहे आणि म्हणून त्याचं त्या लोकांनी कुठेही याचाही निषेध केला नाही कारण का कारण हे त्यांचे लोक होते हे आपले लोक असते ते काय म्हणले असते फक्त ते लगेच त्यांनी रस्त्यावर आले असते आविनको पकडो आणि त्याच्यामध्ये तो अब्दुल्ला सुद्धा आहे ते सांगतो इथं लावायलाच नव्हता पाहिजे त्या अब्दुल्लाचा व्हिडिओ त्याचा आता तुम्ही ऐकलं नसेल पण ते सांगतो की इथं इथं लावला कशाला ते लावायलाच नको आता लोकांनी काढला अरे भारत देशात लावणार नाही तर मग आता कुठं पाकिस्तानमध्ये लावणार आहे काय जाऊन ते हे पाकिस्तान आपल्याला लावायचंय तिथपर्यंत जायचंय आपल्याला त्याला वेळ अजून थोडा पण आपल्याला हे सगळं पाहत असताना करत असताना हे लोकांच्या लक्षात आलं पाहिजे हे काय चाललेलं आहे त्या दिवशी देखील आपण परवा सांगितलं की खरेदी कोणाकडून करायची आता सुरुवात आपण नाही केली इथं पत्रक दाखवलंय तुम्हाला हे पत्रक इच्छा अगोदर आता आपण बोललो आपण काय बोलतो आपण म्हणजे ओपन बोलतो आपण काय कानात बोललो आणि नंतर असं म्हणत नाही ते मी नव्हतं बोललो आपण बोललो पण सुरुवात हे लोक करतात गेल्या काही वर्षापासून हे असे पत्रक वाटले जातात आणि हे पत्रक वाटले त्या पत्रकावर काय लिहिलं तुम्ही वाचलं का वाचलंय सगळ्यांनी दिसतं का लांबून वरतून दिसलं तुम्हाला याच्यावर सगळं मजकूर लिहिलेलं आहे मजकूर वाचलाय तुम्ही नाही का वाचून दाख मी ईद की खरी आपण करे अपना खाएगा खायगा निकालेगा गैर खायगा निकालेगा और फिर उस हथियार को लेकर तुम्हारे घर और मस्जिद पर भगवा झंडा लय नोट उम्मत काय ते मरा वास्ता इतन होते हर जिम्मेदार इन्सान तक पैग पैगाम जरूर पोहचे ते वाचायचे नाही आपल्याला शिकायचे नाही पण ही सुरुवात बऱ्याच वर्षापासून आहे आपली जकात बंद झाली पण यांची ही जकात अजून चालू आणि मग या लोकांचं चालल्या ते पत्रक होते आम्ही जाऊ द्या जाऊ द्या समाजात तेट नको निर्माण व्हायला जाऊ द्या जाऊ द्या समाजात तेढ नको निर्माण व्हायला पण आज हा थांबायला तयार नाही त्यांच्यातल्या काही जबाबदार लोकांचं त्यात सांगितलं ना जिम्मेदार लोकोने पोहोचाय तर आम्ही त्या जिम्मेदार लोकांना भेटलो त्यावेळेला त्यांना सांगितलं की तुम्ही थांबवा असं करू नका याच्यातनं जातीवाद पसरण्याचं काम होतं पण ते थांबले का मग आपण एक वेळा सांगू दोन वेळा सांगू तीन वेळा सांगू आता किती वेळा सांगणार मग आपणही का सांगितलं काय सांगितलं की आपल्या लोकांनी आपल्या लोकडून खरेदी करा मग आता सुरुवात या लोकांनी केली तर आपण काय त्याच्यामध्ये चुकीचं सुरुवात जर आपण केली असेल तर वेगळी गोष्ट मग आज ही जर परिस्थिती असेल तर या सगळ्या गोष्टीवर आपल्याला विचार करण्याची आवश्यकता समाजामध्ये निर्माण झाली आज हेच नाही आज हेच नाही तर आपल्याकडं आता गुरुवारच्या दिवशी एक फिर्याद दाखल झाली आता हा मोर्चा शिवशक्ती भीमशक्तीचा आहे पण अजून एक विषय की आता गुरुवारच्या दिवशी एक मोठा लवजिहादचा देखील आणि धर्मांतराचा म्हणजे त्याच मुलीला लव मध्ये अडकवलं आणि तिला धर्मांतर करण्याकरता प्रयत्न जवळ चालू होती तशी अधिकृत फिर्याद म्हणजे काय मी म्हणतो म्हणून नाही अधिकृत फिर्याद नगरच्या पोलीस स्टेशनला दाखल झाली आणि गुरुवार पासून आज शुक्रवार शनिवार आज रविवार तिसरा दिवस आहे अजून सुद्धा तो आरोपी मोकाटे म्हणजे अजून सुद्धा तुम्हाला सांगतो त्याला अजून पकडलं गेलं आणि शुक्रवारचा गॅप दिला तर शनिवारी सुद्धा तुम्हाला सांगतो या अंजलीताई माझ्याकडे एक महिलेला काल घेऊन आले आता ती महिला फक्त एफ आय आर द्यायला तयार नाही म्हणजे पुलीस केस पण तिसरा सुद्धा सेम प्रकार म्हणजे फक्त एक दिवस सोडला म्हणजे गुरुवारी एक झालं किशनवारी एक महिला अजून उभी राहिली म्हणून तुम्हाला सांगतो आपण मिटवायचं किती आम्ही सुद्धा अनेक प्रकरण असे सांगत आलो की मिटवा कशाला दोन समाजात वाद नको आणि असे बरेच वर्ष मिटवले एकदा नाही आपल्या घरातलं लेकरू सुद्धा ज्या वेळेला एक वेळा वाद करण दोन वेळा वाद करण चार वेळा वाद करण आपले आई वडील त्याची बाजू घेतील पण रोज रोज व्हायला लागलं त्याचे आई वडील एक तर त्याला म्हणतील पोलिसांना सांगतील याला घरात याला जेलमध्ये टाका नाहीतर त्याला घरातून बाहेर काढण्याचं काम करतील आता ह्या अवलंधी आहून कवर पोसायच्या हा आपल्या सारख्यांसमोर फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आपण मिटवलं नाही असं सांगत नाही आपण हजार वेळा मिटवली पण प्रत्येक गोष्टीला मर्यादा असते आई बाप सुद्धा त्या पोरांना एवढ्या वेळेला तेवढ्या चुका आपण सगळ्यांनी अनेक वेळाला माफ केलं पण आज हे दिवसांदिवस हे प्रकरण वाढत चाललं अशीच अजून एक फिर्यादार तेवीस मध्ये दाखल झालेली आहे ती काय आहे एक अब्दुल्ला खान नावाचा मुलगा आहे त्यांनी स्वतः फिर्याद दाखल दोन हजार तेवीस मध्ये आता पंचवीस चालू आहे त्यांनी टाकलेलं आहे हे त्याच्या खाली जिथे फटाकडे वाजत होते आणि फटाकडे वाजत असताना त्यांनी त्या लोकांना सांगितलं कशाचे फटाकडे वाजवता तर ते म्हणला भारत आणि ऑस्ट्रेलियाचा सामना होता आणि त्यात भारत हरलाय म्हणून फटाकडे वाजवतो ही अपय रे मी काय गुरुवारची घटना कालची घटना या अंजली त्याचं नाव घेतलं नावानिशी सांगतो हे अजिबात काल्पनिक गोष्ट नाही आणि हे फिर्यादचा कागद एफ आय चा कागद माहिती लिहिलेलं आहे म्हणजे भारत कुठल्याही देशावर जरी हरला फक्त पाकिस्तान नाही कुठल्याही देशावर हरला हर तरी फटाकडे वाजवतात आणि फिर्यादी कोण आहे खान नावाच येते आपला कुठलाही व्यक्ती नाही मग आता खान खोटं बोलतो का पण हा कुठला आहे हा मला वाटतं संविधान मानणारा मनुष्य असावा भारतीय मुस्लिम असावा भारतीय संविधान मानणारा असावा म्हणजे हा शरिया कायद्याच्या विरोधातला असावा असं त्या असं आपल्याला काही समजायला हरकत नाही पण हे जी लोक आहेत ही जी पिलावळ आहे ह्याच्या विरोधामध्ये अत्यंत आपल्याला पुढच्या काळामध्ये आक्रमक आणि पुढच्या काळामध्ये अत्यंत सुरक्षित राहणं गरजेचं आहे कारण हे लोक नाव बदलून आपल्याशी संपर्क करतात हे लोक आपल्यामध्ये येत असताना कुठेतरी आपुलकीच्या भावने येत असतात मी आत्ता पाहिलं की आता काही लोक इथं आजूबाजूला थोडा जरा पूर परिस्थिती झाली अचानक अतिशष्ट नुकसान झालं तर तिथपर्यंत जाऊन पोहोचले की त्या लोकांना आपलंच दाखवायला तिथं आपल्या सुद्धा लोकांनी भरपूर मदत केलेली आहे पण यांनी फक्त दाखवण्याकरता केली त्यांच्या कुठल्याही प्रकारे प्रलोभनाला बळी न पडता आपण या सगळ्या गोष्टीवरती बारीक विचार केला गेला पाहिजे आणि आज अशा ज्या घडच्या घटना घडताय जसं पश्चिम बंगालचं सांगितलं मालेगावचं सांगितलं या संभाजीनगरमध्ये अनेक केसेस दाखल आहेत जसं आता सागर भाऊया तुम्ही याचं नाव नगर पा, महापालिकेत आमच्या तर तुम्हाला सांगतो छत्रपती संभाजीनगरमध्ये अशीच मोठी संख्या निवडून आली पण ज्या वेळेला जनरल बोर्ड सुरू होण्याच्या अगोदर आम्ही तिथे महापौर म्हणून के काम केलं अनेक लोक या ठिकाणी आहेत त्यांनी नगरसेवक म्हणून काम करतात पण ज्या वेळेला तुम्हाला सांगतो की सुरुवातीला जनरल बोर्डच्या आणि शेवटला जेव्हा राष्ट्रगीत चालू होत इथं आम्ही पाहिलं इथले लो, हे लोक उठून बाहेर निघून जातात इथं उठून बाहेर निघून गेलेत पण आपण समजू शकतो पण ज्या वेळेला छत्रपती संभाजीनगरच्या सभागृहामध्ये महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये त्यांची संख्या ही वाढली तर ज्या वेळेला राष्ट्रगीत लागलं तर तुम्हाला सांगतो ते बसून खाली फोनवर बोलत बसले एक सुद्धा माणूस उठला नाही आणि मग आपले लोक जे खरे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे लोक त्या सभागृहात होते त्यांनी कुठलेही या पायर दाखल कार्यकर्ता पुढाकार नाही घेतला त्यांनी जाग्यावर त्यांना उत्तर देण्याचं काम केलं तिथं मारा मार्या झाल्या सभागृहामध्ये आणि त्यांना जा विचारला महिलांनी मारलं तिथं महिला सदस्याने त्यांना मारलं हे कधी झालं संख्या वाढल्यावर झालं त्यामुळे आपल्याकडे सुद्धा तुम्ही म्हणता आता निवडणुकीत व्यासपीठ नाही पण सगळं तिथंच येतं शेवटी सगळं तिथंच येतंय आहे शेवटला म्हणून आपल्यासुद्धा विचार करण्याची आवश्यकता आहे आपल्याला राष्ट्रगीत म्हणणारे लोक त्या सभागृहात पाहिजेत का नाही पाहिजे हे सुद्धा आपल्याला ठरवावं लागणार आणि इथंच नाही कुठल्याही सभागृहात ग्रामपंचायत सभागृह जरी असलं तर तिथं आपल्या विचाराची लोक पाहिजे जो राष्ट्रगीत म्हणतो तो उभा राहतो जो संविधान मानतो म्हणून हे सगळं आपल्याला बारकाईने विचार करण्याची आवश्यकता आता काही दिवसांमध्ये आपल्याला याच्यामध्ये हळूहळू आता बऱ्याच ठिकाणी रिझल्ट पाहायला मिळतोय आणि निश्चित रूपानं आपण चांगल्या पद्धतीने जिथं जिथं काही घटना घडल पहिली प्रतिउत्तर देऊ आणि मग मोर्चा काढू की तुम्ही काळजी करू नका जिथं जिथं काही घडल तिथं प्रतिउत्तर देण्याचं काम केलं जाईल आणि नंतर मोर्चा काढायचं काम करू आणि आपल्यातले चार दोन हात बसले काय फरक नाही पडत म्हणजे का काय आहे काय अडचण आहे कोणाला काही चालू असत वर्षे वरचे सांगा काय अडचण आहे का आपल्याला ते तयारी त्यांची पण त्यांची तयारी सगळ्यांची अडचण नाही इकडच्या लोकांची सगळ्यांची आरवते आणि तुम्हाला सांगतो की आता आपण लोकशाही मानणारे लोक आहे पण या लोकांनी आपले कुठल्याही प्रकारची प्रतीक्षा पाहू नये की आपण काय करतो पण आज या फार वेळा आता मी घेत नाही अजून पडळकर साहेबांना बोलायचं आहे पण निश्चित हा सगळा आज, आज समुदाय जो आपला जमा झालेला आहे एवढ्या उन्हामध्ये आपण सकाळपासून म्हणजे अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून तर अगदी महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले आणि असं तात्या डोप्यांच्या पुतळ्याला आपण अभिवादन करून इथपर्यंत आपण आलेलो आहोत एवढा मोठा पायी एक प्रवास आपण सर्वांनी उन्हामध्ये केलेला आहे आणि बऱ्याच वेळापासून आपण इथं आल्यापासून सुद्धा काही लोक रस्त्यावर बसलेले आहेत रस्ता सुद्धा प्रचंड खालून गरम आहे हे लोक बरीच सावले उभे आहेत काही वर गेले इकडं बसलेले आहेत पण तुम्हाला सांगतो आपण कुठल्याही प्रकारे हे राजकीय व्यासपीठ नाही राजकीय भाषण नाही राजकीय मनोगत नाही पण आपल्या सर्वांना कुठंतरी हा देश सुरक्षित ठेवायचा आहे हे संविधान सुरक्षित ठेवायचं आहे आणि हा जसं आपले धर्मग्रंथ आहेत तसं हे संविधान देखील हे धर्मग्रंथ आहे आणि धर्मग्रंथ लिहिलेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा आपल्याला देवारूपीच आहे आणि म्हणून त्यांचा आदर सन्मान जर कुणी अवमान करत असेल तर त्याला धडा शिकवण्याचं काम देखील आपल्याला सर्वांना एकत्रित राहून करायचं आहे आणि म्हणून आता हा एक शिवशक्ती भीमशक्ती हा एक पायी मोर्चा जो आपण आयोजित केला त्यामध्ये आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झालात आणि बऱ्याच वेळापासून या ठिकाणी आपण उन्हामध्ये थांबलात बसलात त्याबद्दल आपले या ठिकाणी मी अंतकरणापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय श्रीराम जय शिवराय जय भीम